नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. तर आता सध्या नवरात्रीचे उपवास सुरू आहेत आणि म्हणूनच मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे उपवासाचे झटपट होणारे भगर आणि साबुदाण्याचे आप्पे. तर हे आप्पे बनवण्यासाठी मी येथे एक कप भगर आणि अर्धा कप साबुदाणा हे तीन चार मिनिटं छान कढईमध्ये भाजून घेतले. भाजून झाल्यानंतर एका मोठ्या ताटामध्ये हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे छान बारीक दळून घ्यायचं आहे. त्यानंतर हे दळलेलं पीठ एका बोलमध्ये काढून साईडला ठेवायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं आलं, तीन चार हिरव्या मिरच्या, थोडेसे भाजलेले शेंगदाणे, अर्धा कप दही, एक कप पाणी, थोडंसं मीठ टाकून हे मिक्सरला दळून घ्यायचं आहे आणि दळल्यानंतर हे मिश्रण आपल्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक कच्चा बटाटा आपण स्वच्छ धुवून किसून टाकायचा आहे आणि आता लागेल तसं पाणी टाकून हे बॅटर छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवून द्यायचं आहे. आता आपण चटणीसाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे भाजलेले शेंगदाणे, थोडासा खोबऱ्याचा किस, तीन चार हिरव्या मिरच्या, एक ते दोन चमचे दही, थोडंसं मीठ, थोडीशी साखर हे सर्व घालून मिक्स करून घ्यायचे. मिक्सरला वाटून याची छान अशी चटणी तयार झाली आहे. आता आपल्या बॅटरमध्ये दोन चिमूट खाण्याचा सोडा टाकून हे बॅटर परत एकदा व्यवस्थित फेटून घ्यायचे. तोपर्यंत आपण आपले आप्पे पात्र गरम करायला ठेवायचे आणि त्याला छान असं तेलाचं ग्रीसिंग करून घ्यायचे. आप्पे पात्र छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक एक चमचा आपण तयार केलेलं बॅटर टाकून द्यायचे आणि मग दहा मिनिटासाठी हे आप्पे छानपैकी वाफवून घ्यायचे. इथे या रेसिपीमध्ये आपण भगर वापरल्यामुळे हे आप्पे पचायला सुद्धा आपल्याला भरपूर प्रमाणात हलके होतात आणि त्यामुळेच उपवासाच्या दिवसांमध्ये बनवण्यासाठी हा खूप हेल्दी आणि इझी ऑप्शन आहे. आता दहा मिनिटानंतर आपण आपले आप्पे पलटून घ्यायचे. तर या ठिकाणी आपण गॅसचं तापमान आणि पिठाचं प्रमाण जर अचूक ठेवलं तर आपले आप्पे हे आप्पे पात्राला बिलकुल चिकटणार नाहीत. आपण ब-, बघू शकता की किती इझिली आपले आप्पे हे निघतायत. तर आता आप्पे पलटी करून झाल्यानंतर वरच्या बाजूने एक दोन चमचे तेल सोडायचे आणि हे आप्पे परत खालच्या बाजूने क्रिस्पी होण्यासाठी आपल्याला पाच ते दहा मिनिटं मंद गॅसवर ठेवायचे. तर या ठिकाणी दोन्ही बाजूंनी आपले आप्पे अगदी छान असे झालेले आहेत, त्यामुळे आता हे आप्पे आपण काढून घ्यायचे.
इथे आपले appe रेडी आहेत. आता आपण प्लेटिंग करूयात. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.